नमस्कार मित्रांनो, GS IT Solution आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ विदाउट स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुमची जी स्पर्धा परीक्षेची तयारी आहे विदिन 5 मिनिट्समध्ये जे चालू घडामोडी आहेत त्या प्रश्नांबाबतचं तुमचं रिव्हिजन होणार आहे आणि नवीन प्रश्न तुम्हाला माहीत होणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाते. चला तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या या लेक्चरला. बघा, पहिला प्रश्न काय आहे, 98वे भारतीय Marathi Sahitya Sammelan कुठे आयोजित करण्यात येणार आहे? नवी दिल्ली, मुंबई, पुणे आणि नाशिक हे तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत आणि याचं करेक्ट आन्सर आहे पहा, नवी दिल्ली या ठिकाणी 98वे भारतीय Marathi Sahitya Sammelan आयोजित करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, नवी दिल्ली येथे किती वर्षानंतर अखिल भारतीय Marathi Sahitya Sammelan होणार आहे? आणि तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो 65, 75, 70, 68. आणि चला तुमचं जे करेक्ट आन्सर आहे ते कमेंटमध्ये सांगा. आणि बघा करेक्ट आन्सर काय आहे याचं, तर 70 वर्षानंतर काय होणार आहे, Marathi Sahitya Sammelan होणार आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न काय आहे पहा, नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेल्या 32व्या आंतरराष्ट्रीय कृषि अर्थतज्ञ परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? बघा ऑप्शन आहेत नितीन गडकरी, नरेंद्र मोदी, शिवराज सिंह चौहान, राहुल गांधी. आंतरराष्ट्रीय कृषि अर्थतज्ञ परिषदेचे उद्घाटन आहे, ऑप्शन तुमच्या समोर आहे आणि करेक्ट आन्सर आहे नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, भारतात किती वर्षानंतर आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञ परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे? 55, 67, 70 आणि 65. चला करेक्ट आन्सर तुम्ही सांगू शकता आणि याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो 65 वर्ष. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो काय आहे, रोहित शर्मा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक किती वेळा 50हून अधिक धावाची खेळी करणारा भारतीय फलंदाज ठरला आहे? आणि 120, 123, 121 आणि 125. प्रश्न लक्षात आला का तुमच्या? करेक्ट आन्सर तुम्ही कमेंट करू शकता आणि करेक्ट आन्सर आहे याचं 121 वेळा रोहित शर्मा यांनी 50हून अधिक धावांची खेळी करणारे भारतीय फलंदाज ठरले आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा काढणाऱ्या भारतीय फलंदाजामध्ये रोहित शर्माने कितवे स्थान पटकावले आहे? ऑप्शन आहे 2, 5, 4, 3 आणि याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो पहा 5. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न पहा, अमेरिकेत झालेल्या पहिल्या मराठी चित्रपट महोत्सवात कोणत्या अभिनेत्याला जीवनगौरव पुरस्कार 2024 ने सन्मानित करण्यात आले आहे? मोहन आगाशे, नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे, दिलीप प्रभावळकर. कमेंटमध्ये ऑप्शन सांगायचे आहेत, करेक्ट आन्सर सांगायचा आहे आणि याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो नाना पाटेकर. पुढचा प्रश्न पहा, भारत अमेरिका अंतराळ मशीन AXIOM-4 साठी कोणत्या भारतीय अंतराळ वीराची निवड करण्यात आलेली आहे? अजित कृष्णनन, प्रशांत नायर, अंगद प्रताप, शुभांशु शुक्ला. आणि याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो शुभांशु शुक्ला. तर मित्रांनो, हे जे प्रश्न होते हे प्रश्न अतिशय महत्वाचे प्रश्न आहेत, चालू घडामोडीचे प्रश्न आहेत. हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझी एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन प्रश्न दररोज तुमच्या भेटीला येतील. तर भेटूया अशाच नवीन प्रश्नांबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.